नमस्कार, आज आपण आलेलो आहे मनोर कोट किल्ला पाहण्यासाठी, जो येतो मनोर गाव, तालुका जिल्हा पालघर येतो हा किल्ला येतो. आणि हे पाहू शकतो किल्ल्यावर अशी ही तटबंदी आहे व आता आपण पूर्ण किल्ला फिरणार आहे.
या ठिकाणी या ठिकाणी असे अवशेष पाहायला भेटत आहेत आपणाला. मनोर गावामध्ये आल्यानंतर एका छोट्याशा टेकडीवर हा किल्ला आहे. किल्ला पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ आपणाला पुरेसा होऊन जाईल. छोटेखानी आहे हा असा किल्ला पाहू शकतो. ही आहे मनोर कोटाची वास्तू. या ठिकाणी आपण आता आलेलो आहे ही वास्तू पा पाहण्यासाठी. पाहू शकतो आपण असे हे एकमेव असे या ठिकाणी पायाचे अवशेष मनोर कोटाचे आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. एवढेच अवशेष या ठिकाणी आपणाला दिसत आहेत. पाहू शकतो आपला कोट हा मनोरचा कोट असा आहे. या ठिकाणी छोटेखानी ट्रेक या लगेच होऊन जाईल. तर छोटेसे झाडे भरल्या टेकडीवर आपला मनोरचा कोट पाहायला भेटत आहे. दहा ते पंधरा मिनिटाचा आपला असा हा ट्रेक आहे. या ठिकाणी असे अवशेष आपणाला पाहायला भेटत आहे कोटाचे. तटबंदीचे अवशेष आहे ते हे पाहू शकतो. अशी लांबवर पसरलेली ही तटबंदी आहे मनोर कोटाची. सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत व आपला हा दिवसातला तीन नंबर किल्ला आहे असा या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. हे अवशेष आपणाला या मनोर कोटाचे पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी पाहू शकतो आपण. ही एक वास्तू पाहून आपण आता आपली सफर या ठिकाणी संपवत आहे.
हे पाहू शकतोय, ही अशी तटबंदी या ठिकाणी आहे.
कुत्र्याची सेना आहे का?
पण मनोर कोट पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी ही अशी एक भिंत आपणाला पाहायला भेटत आहे. व्यवस्थित अशी असणारी भिंत या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अशी ही तटबंदी आहे खालील बाजूस व या ठिकाणी पाहू शकतो या ठिकाणी असे नक्षीचे दगडसुद्धा यामध्ये ठेवलेले आपणाला पाहायला भेटत आहेत. चला, झालेला आहे आपला किल्ला पाहून व किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. छोटेखानी ट्रेक आहे, दहा ते पंधरा मिनिटात हा आपला ट्रेक होऊन जाईल. खालच्या बाजूस पाहू शकतो आपण त्या ठिकाणी पाणी जाण्याची सोयीसुद्धा करण्यात आलेली आहे. हा आता आपण समोर कोट पाहिलेला आहे व कोट पाहून या ठिकाणी खालील बाजूस पाहिलं तर ही नदी आपणाला अशी पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस त्या ठिकाणी नदी आहे. ही अशी नदी व नदीच्या किनारी असणारा हा कोट या ठिकाणी आहे. असा कोट आपला. मुंबईमुळे कोकण प्रांताचे उत्तर कोकण व दक्षिण कोकण असे दोन भाग पडले आहेत. वसई ते दमण हा पट्टा उत्तर कोकण म्हणून ओळखला तर अलिबाग ते कारवार हा पट्टा दक्षिण कोकण म्हणून ओळखला जातो. यातील उत्तर कोकणात बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने वसई ते दमण या समुद्री पट्ट्यात त्यांनी बांधलेले अनेक लहान मोठे गडीवजा कोट पाहायला मिळतात. यातील बहुतांशी कोटांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असून थोडेफार अवशेष शिल्लक आहेत. पालघरजवळ सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी बांधलेला मनोर हा असाच एक किल्ला आहे. मनोर हे प्राचीन गाव असून पंधराव्या शतकात माहीमचा बेंबराजाने बांधलेल्या या किल्ल्याची नंतरच्या काळात पोर्तुगीजांनी पुनर्बांधणी केली असावी. या किल्ल्याचा अनेक ठिकाणी उल्लेख असून हा किल्ला पूर्णपणे नष्ट झाल्याचे म्हटले आहे, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस हा किल्ला आपण पाहतो त्यावेळेस हा ठामपणे आपली स्थान निश्चिती करत आहे. पालघर जिल्ह्याच्या पालघरच्या पूर्वेस अठरा किलोमीटर अंतरावर वैतरणा नदीकाठी मनोर हे गाव असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर या गावा मार्ग जो आहे तो या गावाजवळून जातो. पालघर बस स्थानकातून मुंबई अहमदाबाद महामार्गावर जाणाऱ्या कोणत्याही बसने मनोर गावात जाता येते. गावात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळून या किल्ल्यावर जाणारी वाट आहे. या वाटेने पाच मिनिटात आपण किल्ल्याजवळ पोहोचतो. मनोर गावातील सर्वात उंच ठिकाणावर हा किल्ला असून चौकोनी आकाराचा हा किल्ला अर्धा एकरवर पसरलेला आहे. किल्ल्याची चार पाच फूट उंच तटबंदी आजही शिल्लक असून या तटबंदीत चौकोनी तर एक गोल बुरुज पाहायला मिळतो. तटबंदीत एका ठिकाणी कोरीव शिल्प असलेला दगड तटामध्ये बांध वापरलेला आहे. किल्ल्याची तटबंदी बांधण्यासाठी ओबडधोबड दगडांचा तसेच चिकणमाती व चुन्याचा वापर केलेला आहे. चारी बाजूंना विखुरलेली तटबंदी वगळता इतर कोणतेही अवशेष नसल्याने पंधरा मिनिटात आपली गडफेरी पूर्ण होते. किल्ल्यावरून दूरवर पसरलेल्या वैतरणा नदीचे पात्र व काळदुर्ग, तांदुळवाडी, कोहोज, अशेरी व टकमक असे किल्ले पाहण्यास भेटतात. पंधराव्या शतकाच्या आधी मा माहीमच्या बिंबराजाने बांधलेला हा किल्ला इसवी सन चौदाशे एकोणतीस साली गुजरात सुलतानच्या ताब्यात गेला. इसवी सन पंधराशे छप्पनमध्ये पोर्तुगीज गव्हर्नर फ्रान्सिस्को बातेरो यांनी हा मनोर किल्ला ताब्यात घेतल्यानंतर तो उत्तर कोकणातील एक महत्त्वाचे ठाणे बनला. हे प्राचीन बंदर असून वैतरणा खाडीचे पाणी भरतीच्या वेळी आजही मनोर बंदरापर्यंत येते. पोर्तुगीजांनी मनोर परगणा करून परगण्याचे मुख्यालय केले. पोर्तुगीज इतिहासकार द कुटो यांनी उत्तर कोकणातील दोन भक्कम किल्ल्यांमध्ये मनोर आणि अशेरी किल्ल्याची नोंद केली आहे. सोळाशे चौतीसच्या नोंदीनुसार अहमदनगरचा निजामशाह कोळी व समुद्री चाचे यांच्यापासून संरक्षण व्हावे म्हणून पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. किल्ल्यातील मोठा बंगला दुमजली होता. खालच्या मजल्यावर मनोरच्या संरक्षणाकरिता खांबावर आधारलेले चार व्हरांडे होते. किल्ल्यात शिसे व दारुगोळाचा साठा होता. किल्ल्यात सहा तोफा, सत्तर बंदुका, तीस लोखंडी तोफगोळे आणि तीस मशाली होत्या. या बंगल्याभोवती लाकडी मेंढकोट होता. मधोमध मनोरा असून उरलेल्या भागात वीस पोर्तुगीज कुटुंबे, तेवीस ख्रिश्चन कुटुंबे, ऐंशी हिंदू मुसलमान व इतर तिरंदाजांची वस्ती होती. किल्ल्याच्या कप्तानाला सोळाशे चौतीसच्या सुमारास मनोर परगण्यातून एक लाख साठ हजार सातशे ब्याण्णव रुपये व दहा आणे एवढा महसूल प्राप्त झाला होता. मनोर किल्ल्यावरून संभाजी महाराजांनी चालवलेल्या मोहिमेची माहिती दातोरे लुईस कोत याने मे सोळाशे चौऱ्याऐंशी सुमारास गोव्याच्या व्हाईसरॉयला कळवली. शत्रूने चेऊलचा लढा उठवला, पण वसईमध्ये त्याने दुष्काळी नुकसान केले आहे. कल्याण, सायवन, मनोर हे घेऊन आशेरीही गड काबीज केला. यावरून छत्रपती संभाजी महाराजांनी मे सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये मनोरचा किल्ला जिंकून घेतला होता. असा हा आपला ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारा मनोरचा किल्ला आहे. तर प्रत्येकाने मनोर किल्ल्याला भेट देऊन निश्चितच आले पाहिजे. अशा या आपल्या दैदिप्यमान ऐतिहासिक वारसा स्थळ असलेला हा आपला मनोर किल्ला आज आम्ही पाहिला व वेगळाच आम्हाला एक अनुभव आला.
कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जे ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा येतील दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.